बोला.
नमस्कार, अ, माझे नाव अ, जयंत योगेश मधुकर, राहणार खडकलगाव, तालुका बार्शी येथील शेतकरी असून आमच्या शेतामध्ये आज अ, तकदीरवाला यांचे बार्शीचे हार्वेस्टर आलेले होते आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अ, त्यांनी दिवसभरामध्ये आज काम केलेलं आहे. अ, त्यांचं कामकाज पाहून अ, मला समाधान वाटलं आणि त्यांचा रेट पण व्यवस्थित आहे काढणीचा. तरी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मजुरांच्या मागे न लागता, मजुरांचा आज खर्च जर तुम्ही बघितला तर सहा सहा सात सात हजार रुपये एकर चालू आणि मग अ, अशा सर्व गोष्टीला सामोरं जात असताना आज अ, शेतीला यांत्रिकरणाची गरज आहे आणि अ, त्यामुळे ही तकदीरवाला जे जे बार्शीचं हार्वेस्टर आहे ते उत्कृष्ट पद्धतीचं आहे आणि या हार्वेस्टरचा वापर करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीनची मळणी करावी अ, एवढीच या ठिकाणी अ, अ, मी इच्छा व्यक्त करतो.
हो. हो. हं. हं. हं.
आज दिवसभरामध्ये छानपैकी त्यांनी आम्हाला सर्व्हिस दिलेली आहे आणि आता हे तुम्ही बघता हार्वेस्टर शेजारी चालू आहे. अ, आम्ही लगेच हार्वेस्टर मधनं ट्रॅक्टर मध्ये पण आम्ही त्या ठिकाणी अ, लगेच तो स्टोअर केलेला आहे माल आणि आपल्याला पाहिजे तिथं आपण त्या ठिकाणी अ, घेऊन जाऊ शकतो.
हो.
हेच जर काम मजुरानं करायचं म्हणलं तर डिपू वाळा करा, तो डिपू परत गंज लावा, त्यानंतर मशीन बोलवा, मशीन बोलवल्यानंतर अ, चार चार पाच पाच त्या ठिकाणी मजूर लागतात. मशीनवाला पण कट्ट्याला दो दोनशे रुपये घेतो हार्वेस्टिंग करायला. या सगळ्या गोष्टीला मात करत असताना आपण शेतकरी म्हणून कुठंतरी दोन पैशाची बचत करणं गरजेचं आहे आणि त्या उद्देशानं हे जे यांत्रिकरण आहे किंवा हे तकदीरवाला अ, जे बार्शीचा हार्वेस्टर आहे ते माझ्या शेतामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सवलतीच्या दरामध्ये योग्य पद्धतीनं त्यांनी दिवसभरामध्ये सर्व्हिस दिली आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या हार्वेस्टरचा वापर करून.